नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक 16 मध्ये अयोध्या नगर येथे सकाळी 11 वाजता गटारीच्या कामाचा शुभारंभ ज्येष्ठ नगरसेवक हिरामणप्पा गवळी, मनपा महापौर प्रदीप नाना करपे यांच्या हस्ते शुभारंभ करून उद्घाटन करण्यात आले. प्रभाग क्रमांक 6 मधील जोर अली नावाची सोसायटी होती. एक महिन्यापूर्वी मनपा ठराव करून आता अयोध्या नगर असे नाव देण्यात आले आहे. या सोसायटीत 35 वर्षापासून गटारी रस्ते झाले नव्हते, परंतु सभापती सौ योगिता प्रशांत बागुल यांनी तगादा लावून अयोध्यानगरमध्ये बदल करून गटारी व रस्त्यांचे काम मोठे हाती घेतले आहे. गटारी व रस्त्यांचे नगरसेवक निधीतून प्रभाग क्रमांक 16मध्ये गटारींचे उद्घाटन करण्यात आले. या वार्डात अनेक रस्तेही होतील, असे मनपा महापौर प्रदीप नाना करपे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी प्रशांत बागुल, संजय हिरे, चेतन भाऊ आदी उपस्थित होते.
ठिकाणी रस्ता आणि गटारीचं नगरसेवक यांच्या निधीतून 20 लाख रुपये निधीतून या रस्त्याचा
थोडं सरकार तिकडे असं, इकडे आमच्याकडे चेहरे
आणि सर्व ज्येष्ठ नागरिक आणि महिलांच्या उपस्थितीमध्ये महापौर नानासाहेब करपे यांच्या शुभ हस्ते व आपले धुळे महानगरपालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक आप्पासाहेब हिरामनजी गवळी यांच्या उपस्थितीमध्ये ज्या प्रभागाच्या नगरसेविका आहेत योगिताताई बागुल आणि विद्यमान महिला बालकल्याण समिती सभापती आणि सर्व ज्येष्ठ नागरिक आणि प्रशांत भाऊ बागुल यांच्या उपस्थितीमध्ये आज पार पडतंय.
16मध्ये अयोध्या नगर म्हणजे यापूर्वी या नगराचं नाव जोरावली नगर होतं, पण मागच्या महासभेमध्ये या प्रभागाचे नगरसेविका, कर्तव्यदक्ष नगरसेविका आणि माजी नगरसेवक, कर्तव्यदक्ष नगरसेवक आणि या प्रभागातील सामाजिक कार्यकर्ते योगेश भोकरे यांनी या भागातील जोरावली नगरच्या ऐवजी अयोध्या नगर नाव द्या असं पत्र दिलं होतं आणि आम्ही सर्व नगरसेवकांनी एकमताने अयोध्या नगर हा नावाचा ठराव करून दिला. आता या परिसरात 15 ते 20 वर्षापासून इथे रस्ते गटारी नव्हते, पण
25 वर्ष झाले. 25 वर्षापासून.
आता भारतीय जनता पार्टीची सत्ता आली आणि या परिसरात रस्ते गटारी मोठ्या प्रमाणात झाले. कर्तव्यदक्ष नगरसेविका माजी सभापती योगिताताई बागुल आणि प्रशांत बागुल यांनी कामाचा खूप धडाका लावला आणि आमच्या सर्वांच्या मागं लागून जास्तीत जास्त काम करून घेण्याचं काम त्यांनी या परिसरात केलेलं आहे.
आज त्यांच्या नगरसेवक निधीतून अयोध्या नगरमध्ये गटारीच्या कामाचा शुभारंभ माननीय गुरुवर्य ज्येष्ठ नगरसेवक हिरामणप्पा गवळी यांच्या हस्ते झालेला आहे. त्या कार्यक्रमास मी स्वतः महापौर म्हणून उपस्थित आहे आणि माजी सभापती अमोल बंटीभाऊ मासुळे नगरसेवक हे पण उपस्थित आहे आणि परिसरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, माता बंधू भगिनी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या गटारीच्या कामाचं उद्घाटन झालेलं आहे. अतिशय लवकरात लवकर ही चांगल्या प्रतीची गटार इथं तयार होईल आणि यानंतर गटार झाल्यानंतर लवकरात लवकर जे रस्ते बाकी आहेत ते पण लवकरात लवकर तयार होतील आणि या परिसराच्या सर्व लोकांना गणपती उत्सवाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.